नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, काय माहिती आहे. सुप्रीम कोर्ट आदेश एक सितंबर दो हज़ार पच्चीस, शिक्षकों से संबंधित संक्षिप्त सारांश. अ, सुप्रीम कोर्ट का निर्णय आदेश उनतीस जुलाई दो हज़ार ग्यारह से पहले नियुक्त शिक्षक नौकरी सुरक्षित रहेगी. इंक्रीमेंट इंक्रीमेंट इंसेंटिव और सैलरी मिलते रहेंगे. पदोन्नति के लिए टीईटी पास करना अनिवार्य होगा. पहले से मिली प्रमोशन सुरक्षित रहेगी. उनतीस जुलाई दो हज़ार ग्यारह के बाद नियुक्त टीईटी पास करना अनिवार्य. बिना टीईटी पास किए तो नियुक्ति होगी और न हो पदोन्नति. पहले से प्रमोटेड पुराने शिक्षक, दो हज़ार ग्यारह से पहले नियुक्त और बाद में प्रमोट हुए शिक्षकों को प्रमोशन और पद सुरक्षित. भविष्य भविष्य में किसी की भी नई प्रमोशन के लिए टीईटी पास करना जरूरी. तर बघा, आता मराठीमध्ये समजून घेऊया की एकोणतीस जुलै दोन हजार अकराच्या आधी जे शिक्षक लागलेले आहेत त्यांना त्यांची नोकरी सुरक्षित राहणार आहे, त्यांना टी ई टीची काही गरज राहणार नाही आहे. परंतु त्यांना जर प्रमोशन करायचं असेल, त्यांचं प्रमोशन जर असेल तर त्यांना मात्र टी ई टी पास केल्याशिवाय त्यांना प्रमोशन मिळणार नाही. एकोणतीस जुलै दोन हजार अकराच्या नंतर जे शिक्षक लागलेले आहेत त्यांना मात्र टी ई टी पास करणं गरजेचं आहे. ते जर टी ई टी पास झाले नाही तर त्यांची नोकरी गेली समजा. आणि जे आधीच शिक्षक दोन हजार म्हणजे दोन हजार अकराच्या प आधीचे शिक्षक आहेत त्यांचं प्रमोशनसुद्धा झालेलं आहे, त्यांना काही काहीच टेन्शन नाही आहे, त्यांची नुर त्यांची नोकरी आणि त्यांचं प्रमोशन सुरक्षित राहणार आहे. परंतु दोन हजार अकराच्या आधीचे जे शिक्षक आहेत त्यांना जर प्रमोशनची गरज असेल तर त्यांना मात्र टी ई टी पास व्हावं लागणार आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.